आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर अंबप फाटा येथे रात्री अकराच्या सुमारास कोल्हापूरहून वाळव्याकडे जाणाऱ्या एका चारचाकी गाडीच्या इंजिनने अचानक पेट घेतल्याची घटना घडली. लाडेगाव तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथील सत्यविजय संजय पाटील हे आपले साडू व मेहुणीसह दीपावलीच्या खरेदीसाठी कोल्हापूरला गेले होते. खरेदी करून परतत असताना अंबप फाटा येथे गाडी क्रमांक एम एच दहा बी एम पंच्याऐंशी एकाहत्तर मधून अचानक धूर येऊ लागला. प्रसंगावधान राखून सत्यजित पाटील यांनी गाडी जागच्या जागी थांबवली आणि ते तिघेही तत्काळ गाडीतून उतरून बाजूला झाले. त्यामुळे मोठी जीवितहानी टळली. मात्र त्यांच्या डोळ्यादेखत आगीने रौद्ररूप धारण केले. पाहता पाहता गाडी जळून खाक झाली. ऐन दीपावलीच्या तोंडावर आपली गाडी पेटलेली बघून गाडी मालक सत्यजित पाटील यांना अश्रू अनावर झाले. ही आग मुख्य रस्त्यावर लागल्यामुळे महामार्गावर वाहनांच्या दोन किलोमीटरपर्यंत लांब रांगा लागल्या होत्या आणि घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. रात्री पेठ वडगावहून घरी जात असताना पत्रकार प्रकाश कांबळे यांनी ही पेटलेली चारचाकी पाहिली. त्यांनी तात्काळ वाहन मालकाजवळ जाऊन विचारपूस केली आणि गाडीतील मोबाईल तसेच दीपावलीसाठी खरेदी केलेले सामान त्यांना तातडीने बाहेर काढायला लावले व तत्काळ एकशे बारा क्रमांकावर कॉल करून घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच वडगाव अग्निशमन दलाचे कर्तव्यदक्ष ड्रायव्हर गणेश नायकवडी, फायरमॅन वैभव शिंदे, रोहन पवार, अंकुश कदम यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि आग विझवण्यासाठी मदत केली. यावेळी पत्रकार प्रकाश कांबळे यांच्यासोबत ओंकार कुंभार, किशोर जासूद, स्वीकार कांबळे यांनीही मदत कार्यात भाग सहभाग घेतला. आग विझल्यानंतर क्रेनला बोलावून रस्त्यावर असलेली गाडी बाजूला करण्यात आली, ज्यामुळे महामार्गावरील वाहतूक पुन्हा सुरळीत झाली. वेळेवर मदत मिळाल्याबद्दल सत्यजित पाटील यांनी पत्रकार प्रकाश कांबळे यांचे विशेष आभार मानले.
नमस्कार, पत्रकार प्रकाश कांबळे आपल्या लाईव्ह बोलतोय. या ठिकाणी कोल्हापूरहून इंदापूरचा स्वप्नील पाटील नावाचा युवक आपली गाडी घेऊन घरी जात होता. दिवाळी खरेदी करत असताना या ठिकाणी अंबपाटा या ठिकाणी आल्यानंतर त्यांची गाडीनं अचानक पेट घेतली आणि स्विफ्ट गाडी दहा मिनिटांमध्ये हुत्याच नव्हतं झालं. या ठिकाणी वटार परिसराचा पत्रकार प्रकाश कांबळे यांनी एकशे बाराला कॉल करून या ठिकाणी वडगाव नगरपालिकेची अँब्युलन्स बोलवली आणि या ठिकाणी गाडी भिजवण्याचा प्रयत्न करतायत वडगाव नगरपालिकेचे अग्निशमन दलाचे सर्व कर्मचारी. त्या सर्वांचा धन्यवाद.